नमस्कार, तुम्ही पाहत आहात आरोग्यदूत न्यूज. तेरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट घरोघरी तिरंगा लावण्याचे जिल्हा प्रशासनाचं आवाहन. जळगाव जिल्ह्यात नऊ ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस दरम्यान हर घर तिरंगा अभियान राबविण्यात येत आहे. तर तेरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट पर्यंत प्रत्येकाने आपल्या घरावर तिरंगा लावायचा आहे. अशा या अभियानात नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभागी होण्याचं आवाहन जिल्हा प्रशासनाने केलं आहे. भारतीय स्वातंत्र्याच्या गौरवशाली पूर्वनिमित्त जनतेच्या मनात स्वतंत्र लढ्याचा स्मृती तेवत राहावेत व देशभक्तीची उज्ज्वल भावना कायमस्वरूपी मनात राहावी यासाठी नऊ ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत हर घर तिरंगा अभियान राबविण्यात येणार आहे. या अंतर्गत गाव ते जिल्हा स्तरावर दररोज विविध उपक्रमाचे आयोजन केले जाणार आहे. या अभियानाची सुरुवात नऊ ऑगस्ट पासून सुरुवात झाली असून या निमित्ताने प्रत्येक गावात व तालुक्यात ठिकाणा ठिकठिकाणी विविध कार्यक्रमाचे आयोजन केले जाणार आहे. या कार्यक्रमात सर्व नागरिकांनी सहभाग व्हावे असे आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आलं आहे. आरोग्यदूत न्यूज पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.